गणपती बाप्पा मंगलमूर्ती दुःख करता दुःख हरता. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे गणपती बाप्पाचा सातवा दिवस आणि आपण गणपती बाप्पाची एवढी आतुरतेने वाट बघत असतो आणि बोलता बोलता हे दहा अकरा दिवस निघूनसुद्धा जातात आणि वाईटसुद्धा वाटतं. आणि बघा ना, सात दिवस पण निघून गेले. तर ॲक्च्युली मी काय केलेलं आहे, आज घरात महाआरती ठेवलेली आहे आणि माझ्या फ्रेंड्सलासुद्धा बोलवलेलं आहे. त्यांनासुद्धा गणपती बाप्पाचं दर्शन करता येईल आणि प्रसादसुद्धा ठेवलेला आहे. आणि दोन महिने झाले आम्ही आमच्या फ्रेंड्सला भेटलोच नाही आहे, तर या निमित्ताने फ्रेंड्सना भेटणंसुद्धा होईल आणि तेवढंच तुम्हाला पण थोडंसं चेंज, हा व्हिडिओसुद्धा आवडणार. मला ना देवपूजा करायची आहे, गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि गार्डनमध्ये सुंदर असं जास्वंदीचं फूल आलेलं आहे आणि त्यासोबत व्हाईट कलरची फुलंसुद्धा आलेली आहे, तर ती गणपती बाप्पाला छान वाहणार मी. आणि देवपूजासुद्धा करायची आहे, तुम्हाला मी मगाशीच सांगितलं. आणि आज उशीर झाला ॲक्च्युली आणि तुम्हाला सांगितलं ना महाआरती ठेवायची आहे, सगळे येणार आहे, त्यामुळे थोडीशी क्लिनिंग वगैरे करायची होती. आणि बेलाचे पण आज हेअर वॉश केले, छान आहे बघा. आणि संध्याकाळी छान तयार करणार मी बेलाला, हो ना बाबू?
मला एवढे मोठे ड्रेस घालायचे.
तुला एवढं मोठं ड्रेस घालायचं तर बेलाला छान तयार करणार, बेलाला परीला दोघींना छान तयार करणार मी संध्याकाळी.
हां. बाय बाय.
आणि आज आहे शुक्रवार, तर परी बारा सव्वा बारापर्यंत येऊन जाणार. शुक्रवारी तिची हाफ टाईम स्कूल असते. तर चला मग हे सगळं मी तुम्हाला दाखवते आणि नंतर बोलते. बघा, सुंदर असं जास्वंदीचं फूल आलेलं आहे, ते सुंदर आहे बघा. इथे व्हाईट कलरची फुलं सुद्धा आली. सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे बघा. तुम्ही बघितलं, छानशी अशी रांगोळी काढून झाली आणि आरतीसुद्धा करून घेतली मी. आरती तुम्हाला मला संध्याकाळची दाखवायची होती म्हणून आत्ता ही आरती दाखवली नाही मी. आणि प्रसादाचा शिरा तर मी बनवणार आहे, कारण की त्याला खूप महत्त्व आहे. आपण जेव्हा आपण सत्यनारायणाची पूजा करतो किंवा असं काही पूजा करायची असेल घरात तर आपण प्रसादाचा शिराच करत असतो. ए एन म्हणजे आपण दरवेळेस असं लाडू किंवा मोदक वगैरे तर बनवतच असतो, पण आज स्पेशल मी प्रसादाचा शिरा, त्याच्यासोबत छोले, जिरा राईस, थोडेसे फ्रायम्स असणार आहे, सलाड असणार आहे आणि प्रसादामध्ये शिरा. तर असा आहे सिम्पल मेन्यू ठेवलेला आहे मी, म्हणजे सगळे लहान मुलं जरी असले तरी पण त्यांना खाता येईल. पण आत्ता आमच्यासाठी मी काहीतरी झटपट होईल असंच बनवते आणि लवकरच मला स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर मग उशीर नको व्हायला. जेव्हा पण घरात आपण काही एखादी पूजा किंवा असं काही ठेवतो तर मला असं वाटतं अगोदर सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे आणि नंतर मग कसं आपल्याला तयारीला सुद्धा वेळ मिळतो. चला आता मी काय करते, आमच्यासाठी जे आहे ते बनवून घेते आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी दाखवते. मग असे जेवण झालं, किचनचं पण लगेच आवरून झालं. आता वाजलेले आहे पावणे दोन आणि लगेचच मी आता स्वयंपाक करायला सुरुवात करते. आणि मेन्यूमध्ये तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे का काय बनवणार आहे. छोले बनवणार आहे, जिरा राईस बनवणार आहे, प्रसादाचा शिरा असणार आहे, फ्रायम्स असणार आहे आणि सलाड असणार आहे. तर अगोदर मी काय करणार आहे, छोले आहे ते बॉईल करून घेणार, अगोदर छोले बनवून घेणार, मग राईस आणि त्यानंतर मग प्रसादाचा शिरा आणि साईड बाय साईड मग ते फ्रायम्स आणि ते सलाड कट करायला काही वेळ लागत नाही. पण अगोदर राईस मी नंतर बनवणार, पण अगोदर ग्रेव्ही बनवणं गरजेचं आहे. कारण की माझ्याकडे असे म्हणजे स्टीलची आणि भांडी माझ्याकडे खूप आहे, पण मोठी मोठी भांडी माझ्याकडे नाही आहे. तर मी आता विचार करते, एक दोन घ्यायचा विचार करते भांडी, कारण की काय होतं असं काही पार्टी किंवा कोणाला घरात इन्व्हाइट करायचं असेल तर थोडंसं जास्त प्रमाणात जर बनवायचं असेल तर मग भांडी लागतात, नाही तर नॉर्मल कसं मोठे मोठे पॅन आहे आणि एक इडलीचं माझ्याकडे स्टीलचं भांडं आहे. तर माझ्याकडे एक मोठं भांडं आहे स्टीलचं, तर त्याच्यामध्ये इडली वगैरे मी हे करते, बनवते. तर त्यामध्येच मला आता काय कर करावं लागणार, छोलेची भाजी बनवून घेणार मी आणि ती दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आणि त्याच्यामध्येच मी राईस बनवणार. मनोजला मी सांगणार आहे का दोन भांडी तरी, एक भात बनवायला आणि भाजी बनवायला तरी आपल्याला दोन मोठी मोठी भांडी आपण घेऊया. तर जेव्हा मी घेणार तेव्हा मी तुम्हाला दाखवणार, पण आत्ता मी असा जुगाड केलेला आहे. तर काय केलेलं आहे मी इथे इथे रात्रीच मी काय केलंय, छोले आहे ते भिजवलेले आहे आणि हे जे छोले आहे थोडे मोठ्या साईजचे, तर दोन वेगवेगळ्या साईजचे असतात छोले, एक एकदम थोडी छोटी साईज असते आणि एक मोठी साईज असते. तर मोठ्या साईजचे जे छोले आहे ते मी भिजवले होते, छान भिजलेले आहे. अगोदर मी याला ना बॉईल करून घेते आणि नंतर मग पटापट साईड बाय साईड मी ग्रेव्हीची तयारी करेल, म्हणजे कांदा आणि बघ बाकीचं टोमॅटो वगैरे जे असणार आहे तर ते बनवणार आहे. मी यामध्ये कांदा लसूण ॲड करणार आहे. विदाउट कांदा लसूण ग्रेव्ही एवढी टेस्टी लागत नाही, म्हणजे टेस्टी लागते पण मग जशी पाहिजे तशी चव नाही येणार आहे, मग चव येणार नाही, म्हणून मग मी लसूण कांद्याचा वापर करणार आहे. पण हा जो प्रसाद मी बनवते तो देवाला नैवेद्य नाही दाखवणार आहे, त्याच्यासाठी तो प्रसादाचा शिरा असणार आहे. चला मग आता मी बनवते पटकन आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. छोले बॉईल करायला मी एक दोन असं गरम मसाले टाकते, म्हणजे छान फ्लेवर उतरेल त्यामध्ये. मीठ टाकलेलं आहे, तेजपत्ता पण टाकलेला आहे.
काल जाऊन शॉपमध्ये मी हे ग्लासेस, स्पून आणि हे जे प्लेट्स आहे घेऊन आले होते आणि काही गोड बनवणार त्याच्यासाठी हे छोटे छोटे बाउल पण घेऊन आले मी. तर म्हटलं वेळेवर धावपळ करायला नको आणि हे एक्स्ट्राचे माझ्याकडे असतातच, पण मग मी बघितले तर संपले होते, म्हणून मग मी म्हटलं चला घ्यावे लागणार म्हणून जाऊन हे घेऊन आले. म्हटलं चला तुमच्या तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. छोले बॉईल झालेलं आहे, तर या भांड्यामध्ये मी छोलेची भाजी बनवणार आहे. त्याच्यामध्ये बरोबर होईल. इथे मी कांदा कट करून घेतलेला आहे, इथे टोमॅटो प्युरी करून घेतलेले आहे, इथे मी लसूण आल्याची पेस्ट करून घेतलेली आहे. छोले बनवलेले आहे ते तुम्ही बघू शकता. छोले बनवून झालेले आहे. आता मी प्रसादाचा शिरा बनवते. इथे दूध ऑलरेडी गरम झालेलं आहे आणि काजू बदाम आता ते तुपामध्ये छान परतवते मी. अजून मला भरपूर आवरायचं आहे. आरतीचं ताट आहे ते बनवून ठेवायचं आहे. त्यानंतर मग माझी तयारी, परिबेलाची तयारी, किचनचं पण नंतर आवरून घ्यायचं आहे. तर कसं जेव्हा फ्रेंड्स येतील तर घर पण ते असं छान आणि एकदम क्लीन दिसलं पाहिजे, म्हणूनच मी लवकर बनवून घेते सर्व. स्वयंपाक करून झालेला आहे. आता भात मी लावलेला आहे फक्त. ज्या भांड्यामध्ये मी छोलेची भाजी बनवली होती ना, तर त्या भांड्यामध्ये आता भात बनवलेला आहे. जिरा राईस आहे, मस्त तुपाची फोडणी, तेजपत्ता टाकलेला आहे आणि जिरे टाकून मग तो भात बनवते. इथे छोलेची भाजी ऑलरेडी झालेली आहे, फ्रायम्स फ्राय केलेले आहे. इथे प्रसादाचा शिरा आहे. म्हटलं भात होईपर्यंत मी इथे सलाड कट करून घेते आणि अजून दुसऱ्या कुकरमध्ये मला भात लावायचा आहे. आणि आता वाजलेले आहे पावणे चार, दोन तास लागेल. पावणे दोनला मी स्टार्ट केलं होतं आणि आता दोन तास झालेले आहे. अजून एक तास लागेल मला हे सगळं करता, किचनचं आवरता आणि त्यानंतर मग देवाचं पण आवरायचं आहे. मला माहिती या गोष्टीनं उशीर लागतो, म्हणून मग काय करते मी लवकरच स्वयंपाकाला किंवा अगोदर बाकीच्या कामाला सुरुवात करते.
पूर्ण तयारी झाली आणि आता काय करते, किचनचं सर्व आवरून घेते. डिशवॉशरमध्ये भांडे लावून दिली, दुसरी ठेवली आहे आणि आता हे किचनचंच फक्त आवरण्याचं राहिलेलं आहे. सव्वा चार झालेले आहे आणि अडीच तास लागले स्वयंपाक पूर्ण होण्यासाठी. हे झाल्याच्या नंतर मग हळूहळू तसं तुम्हाला दाखवेन मी, पण किचनचं अगोदर क्लीन करून घेते आणि जो स्वयंपाकाचा जो पसारा आहे ना तो असा दिसायला नको म्हणून मग सगळं आवरून झाल्याच्या नंतर व्यवस्थित ती भांडी वगैरे ठेवणार मी. भात पण झालेला आहे याच्यामध्ये एकदम छान मोकळा. हे किचनचं आवरत होते आणि त्यानंतर मग हॉलचं आवरत होते. ते झाल्याच्या नंतर मी परिबेलाचं आवरलं. त्या थोड्या वेळात तुम्हाला मी लुक दाखवणार. आता मी माझं आवरायला जाते आणि माझं आवरून झाल्याच्या नंतर मग मग पूजेचं जे ताट आहे त्याची तयारी करून घेणार मग मी. आणि तसं मी तुम्हाला दाखवेन. साडी वगैरे नेसायची आहे तर कोणती साडी नेसणार आहे मी त्यामुळे तुम्हाला दाखवते पूर्ण तयार झाल्याच्या नंतर. चला हे सगळं करते आणि नंतर बोलते. हे बघा तयार झाले मी आणि ही गोल्डन कलरची साडी नेसलेली आहे आणि हे दागिने घातलेले आहे मी. हे चोकर, मंगळसूत्र, झुमके आणि अशी थोडी वेगळी हेअरस्टाईल केली यावेळेस मी. आणि आता हळूहळू फ्रेंड्स येत आहे. काही लोकांचं कॅन्सल झालं कारण की आज ओपन डे आहे स्कूलचं, त्यामुळे लेट होणार त्यांना. आणि काहींचे जे मुलं आहे ते पण असे आजारी पडलेले आहे, संध्याकाळी फिवर वगैरे आलेला आहे, त्यामुळे दोन तीन लोकांचं कॅन्सल झालेलं आहे. पण ठीक आहे, काही नाही. आता आम्ही वाट बघतोय, त्याच्यानंतर बाकीचं सगळं सांगेन मी तुम्हाला. सगळे आलेले आहेत, आता आरतीची तयारी.
थांब जरा आराम करू दे जरा.
तो उसने दिया मेरे को, इसका भी कॉन्टैक्ट नंबर मैंने बताया उसको लास्ट टाइम उसने जो दिया था वो बहुत अच्छा था करके.
पळून आला तू? ओ.
बस बस आली, बस आल्यावर आम्हाला जायचं होतं.
आमची बाबा गाडी घ्या म्हणतात, तुमची हालत नाही गाडीशिवाय.
विदर्भाचे लोक भेटले तर गप्पा मारायला.
मी माझा म्हणजे होली क्रॉस मध्ये हा.
विदर्भाचे
जय विदर्भ.
जय विदर्भ.
खंडेलवाल.
हा.
हम नाशिक, हम नाशिक.
हा, मी नागपूरचा म्हणजे नेटिव्ह नागपूर आहे, पण अकोल्यामध्ये डॅडींची ट्रान्सफर होत राहायची, मग अकोल्यामध्ये होतो.
वरती ठेवून दिलं बाबा, वरती रूम मध्ये.
आमचा मित्र आलाय.
माझे डॅडी सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये होते.
अच्छा,
बेकार एकदम.
एक वेगळा पार्ट आम्ही क्रिएट करून देऊ. विदर्भ तिकडे वेगळा नाही झाला, इकडे करून देऊ.
घरी ना?
घरी.
दुसऱ्या नवीन बोलायची आपल्याला.
अनुष्का, परी, अनुष्का, चला पुढे या. चला.
ओय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती दुःख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची सर्वांगी सुंदर तुझे कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आणि आंघोळ कर.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा. दर्शन मात्रे मन कामना मात्रे मन कामना
अंजली.
हळूहळू घालीन लुटांगण गणपती बाप्पा.
लागलं एकदा.
नाही घरी कुठं? नाही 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 जेवण मी बनवलेलं आहे. नाही नाही नका जाऊ, मी बनवलंय.
ये रुकने को रेडी नहीं है.
नहीं नहीं रुक नहीं, ये देख तेरे लिए, ये देख चाहिए दूध.
Sit down here and watch baby, but watch it for few minutes, okay?
हे काढून घेते मी, म्हणजे ठेवते हे सगळं. इथे जेवण ठेवलेलं आहे, ते प्लेट स्पून, ते फ्रायम्स आहे, जिरा राईस आहे, छोले आहे, सलाड आहे आणि हा प्रसादाचा शिरा आहे ना, त्या छोट्या छोट्या बाउलमध्ये मी भरून ठेवते जेणेकरून इझिली सगळ्यांना घेता येईल. आणि मी असं प्रत्येकाकडे असं कॅमेरा फोकस नाही करू शकत, कारण की सगळेच कम्फर्टेबल असतात कॅमेरासमोर, असं नाही. मला जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी तुम्हाला दाखवते. पण छान झाली आरती आणि सगळे सोबत अशी आरती केली, मस्त वाटतं ना.
तो बोले मनोज के घर है हमारे.
Thank you. हां, अच्छा,
बेबीला
इतना टेंशन नहीं लेने
चालेल. नाही नाही, घेतो घेतो घेतो, काही इश्यू नाही.
नाही, सोनी याच्यात ठेवलं उष्ट त्याचं.
नाही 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 नाही, काही इश्यू नाही, मी घेतो.
Oh my God. You want to leave him now? You okay?
Sasha तो कुछ खाएगी नहीं.
हो, ते हे पोरं पाडतील.
सलाड वो खाएगी ना? सलाड खाएगी ना? सलाड खाएगी ना? सलाड सलाड
देती हूँ मैं उसको. कुकुम्बर वगैरह अच्छे से खाती है, कैरेट, कुकुम्बर, वो सब इशू नहीं है.
हाँ, ग्रेवी मत दो, राइस.
बस ग्रेवी मत दो, सूखा सूखा दो उसको. सब ड्राई ड्राई चाहिए, चावल, रोटी,
सब कुछ सूखा सूखा.
परीबेला नाही बसले का?
नाही, ते त्यांना बसवते मी. हो. सगळ्यांचं जेवण स्टार्ट झालेलं आहे आणि साईड बाय साईड गप्पा सुद्धा चालू आहे. सगळ्यांची जेवणं झाली आणि खूप गप्पा मारल्या, खूप हसलो आम्ही आणि सगळ्यांची आता घरी जाण्याची वेळ झालेली आहे. सगळ्यांना आता घरी जायचं आहे. किती वाजले आता मलाच नाही माहिती किती वाजले.
साडेनऊ.
साडेनऊ झालेले आहे बघा. आणि गप्पा मारता मारता वेळ कसा निघून गेला आम्हाला कळालंच नाही. पण छान झालं, सगळे आले, आरती झाली, जेवण सगळ्यांनी छान केलं. आवडलं का सगळ्यांना जेवण?
खूप छान.
खूप चहा पण.
सगळ्यांना आवडलं जेवण. चहा पण आवडला, चहा पण आवडला.
चहा पण आवडला आणि शिरा सगळ्यात उत्तम.
तसा त्याचा शिरा.
प्रसादाचा शिरा. हो.
Thank you thank you thank you. Ganpati बाप्पाची महाआरती खरंच खूप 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 मस्त झाली. आम्ही खूप गप्पा मारल्या. आता आम्ही साडेनऊला, मी अगोदर तुम्हाला सांगितलं साडेनऊ वाजले होते, आता दहा वाजलेले आहे आणि थंडीसुद्धा खूप वाढलेली आहे. तर मग गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता कळतच नव्हतं. थोडे दहा मिनटं, परत पंधरा मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं, आत्ता जाऊ नंतर जाऊ असं होत होतं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, फ्रेंड सर्कल जर सोबत असेल ना तर तो टाईम कसा निघून जातो कळत नाही. आणि खूप महिन्यानंतर असं जर भेटलो तर मग कोणालाच घरी जायची इच्छा होत नाही. पण एक निमित्त होतं गणपती बाप्पाचं आणि सर्व आले. आणि आज तुम्हाला माहिती फ्रायडे आहे, तर सगळ्यांचा वर्किंग डे असतो, तरी पण मग ऑफिसला जाऊन परत आज ओपन डेसुद्धा होता स्कूलचा, बेलाचा पण होता. मग तिथून जाऊन मग लगेचच काही लोक इथे आले. आणि माझ्या मैत्रिणी तुम्हाला नॉर्मल असं ट्रेडिशनल ड्रेसमध्ये दिसत नसतील, कारण की ते ऑफिसवरूनच डायरेक्ट इथे आले. तर प्लीज असं काही वेगळे कमेंट्स करू नका, कारण की त्यांना जसं पॉसिबल झालं ते लवकर येण्याचा इथे प्रयत्न करत होते. आणि आले, आल्याच्या नंतर आम्ही गप्पा मारल्या. जेवण पण सर्वांना खूप आवडलं, सगळ्यांनी पोटभर जेवण केलं. आणि आता मी जेवण करायला बसते. मी उशिरा जेवण करायला बसणार होते, कारण की मी स्वयंपाक केला होता तर लगेचच मला अशी भूक नाही लागली. आणि त्यानंतर मी चहासुद्धा घेतला होता, पण मग म्हटलं चला सगळं आवरून झाल्याच्यानंतर मी निवांत जेवण करायला बसेल. आणि कशी वाटली तुम्हाला ही गणपती बाप्पाची महाआरती आणि हा व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला, आणि परी बेलाचा आज तर लुक दाखवायचाच विसरून गेली. परी आणि बेलाला इतकं छान तयार केलं होतं मी. परी बेलाची छान अशी हेअरस्टाईल पण केली होती, पण त्यांचा लुक दाखवायला मी विसरूनच गेले होते, कारण की मग बाकीचे छोटे छोटे मुले त्यांच्या वयाचे आले आणि त्यांच्यासोबत गप्पा मारता मारता खेळता खेळता मी विसरून गेले आणि मी पण नंतर बिझी होऊन गेले. नंतर मला लक्षातच आलं नाही, म्हटलं आता तुम्हाला दाखवते. तर परी बेला कशा दिसताय नक्की सांगा. हळू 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 बेला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
You like our share
Like करा,
share करा.
करा, सबस्क्राईब करा.
हळूहळू.
भेटू आपण नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी bye Bye.
काळजी घ्या. Bye. You remember you are with the subscribe to download. Bye.